म्हातारी
पोरांमध्ये पाहिजे म्हातारा.
म्हातारा.
घरात कुणीतरी शहाणा असावं, प्रपंचामध्ये कुणीतरी शहाणा असावं आणि गावात सुद्धा कोणीतरी प्रतिती शहाणा असावं.
शाना असावा, शाना असावा, शाना असावा.
पोरींमध्ये पाहिजे म्हातारी, पोरांमध्ये पाहिजे म्हातारा.
म्हातारा.
म्हणून आपल्या गावात सगळ्यात शहाणी कोण आहे तुला माहिती नाही?
कोण आहे? नाही नाही.
अगं ती सिन्नर तालुक्यातली बारगाव पिंपरीची ठकू मावशी, आणि तिला लवकर बोलून घे.
ठोकू मावशी. अगे मावशी
तू काय करू राहिली
मला वाटतं मी WW खेळत आहे का काय? अगं वाटलं बाई.
आता? हे WW खेळायचे दिवस आहे काय?
आणि मग
आणि तुला जर WW खेळायचं असेल ना, जाधव संघ खेळ.
नाही त्यांच्या संग मग ते आपल्याला नाशिकला आणाय बसली.
म्हणून मावशी आत्या आम्ही सर्व जमून आलोय.
बोला.
जमून आलोय.
म्हणजे तुम्ही सगळ्या जणून आल्या.
जमून म्हण,
जमून म्हण ना, जणून आल्या.
हा, जमून जमून म्हणले का?
मग तू काय म्हणली?
मी ऐकलं जणून आल्या.
हे
जमून जमून म्हणजे राधिका, गोपिका, चंद्रावली, चंडिका, तू सुद्धा तयारी झाली.
सगळे आल्या. माझी पण तयारी झाली.
तू काय घेतलाय?
मी नेसली साडी, माल घेतल्या चक्कर देई आणि ठुमकत बाजारात चालले.
वा वा, नंबर दुसरा.
माझा आहे मावशी आत्या.
तू काय घेतलं?
मला विचारलाय काय सांगू गा मावशी आत्या बाई, बाई गवळण मी बोळ्या मना, बाई मी नारगा गवळ्या
हो बोला. मना गवळ्या जागरची.
मावश्या त्या मला नंदाचा सासूरवास, मला देरबाचा सासूरवास ना त्या बाई, त्यातल्या त्यात नवऱ्यालाही मारतो गा त्या बाई.
वा, खरी गोष्ट आहे.
महिला कुणाचा आधार नाही.
कोणाचाच नाही.
हिला नंदा जावा सासरवास, देर बायचा सासरवास.
नंदा जावाचा सासू. हो, लय मारतो, लय गुण करती, लय खोड्या करती, ही गोदडीत मुतती.
हिला नवरा सुद्धा मारतो. हिला नवरा का मारतो? काहीतरी खोड्या करती. ही काय गुण करती? हे
आग नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा गा त्या बाई, नेसली काळी कुळकुळी चंद्रकळा आणि विक्रीला घेतला बाई लोण्याचा गोळा.
वा, हा,
आणि अशी ठुमकत बाजारला चालले.
नंबर तिसरा. तू काय घेतलं?
मी मला विचार होय
हा, तुलाच विचारलं.
ते आहे. मी म्हटलं मावा मला भारी घेतला मावशी ग, श्रीखंड घेतलाय.
काय? वा वा, श्रीखंड.
हो, नेसताना नेसत्या काशीखंड.
असं तुझ्याही काशीला गेलती का?
हो,
तो बाप गेलता काशीला?
अय काशीला गेलतो आम्ही ना, आमचे घरवाले काशीला गेलते.
गेलते का? हा हा, म्हणजे माझे काका.
हा, असं तिकडून काशीखंड आणला, काशीखंड नेसले आणि कंपळी टिकली लावली, गळ्यामध्ये मणिमंगळसूत्र, झाली तयारी.
वा वा वा, हो, बर, असं.
हो
नंबर चौथा.
माझा माझा माझा
वा वा वा, तरी एवढी पब्लिक म्हणत होती, तूच वाट पाहत होती.
काय झालं?
तू माझा आणला ना पोराव, तुम्हाला माझा प्यायचा का?
हा काय कळत का तुला? ए मावशी, अगं तुला काही कळत का? अगं नंबर माझा आहे ना, माझा.
असं कवा तू सांगणार?
आणि तू कधी माझा पेती?
अगं मी आता पानकाळ्यात पियत नाही का आता पान?
उरपाटी काय तू?
मग हा, वा वा, म्हणजे तू माझा घेतला.
अगं मावशी, नंबर माझा आहे, नंबर. मला विचारलं का?
हो तुलाच.
मला वाटतं माझ्या सावलीला विचारलं काय?
आता तू सावली कवा पडायची कवा मी विचारायचे तुला?
मला विचारलं का तू?
तुलाच.
बाई पातळ नेसले काष्टी, हाती घेतली खोबऱ्याची वाटी, जाणारच्या जेजूरच्या देवासाठी
आष्टी. वा वा वा,
साठी
ग.
साठी राजी
ऐकलेली मावश्या त्या खंडेरायावरती बेल भांडार वाहणार, देव माझ्या आलेले विघ्न टाळणार.
हा वनात. वा वा,
नवऱ्याच्या नावाने कंबळ भरून कुंकू लावलंय, रुमका टुमका चालले मथुरा बाजारी.
हो, असं.
हो.
अगं आम्हाला सगळ्यांना विचारलंय तू काय घेतलंय?
तू काय घेतलंय?
मा काला काढी ती मालाचंच नाव सांगते.
मालाचं नाव सांग.
मावशे, अगं सगळ्यात शहाणी कोण आहे?
हा,
सगळ्यात हुशार?
मी
मी तुला जीव तोडून सांगते,
अगं मी तुला जीव काढून सांगते मी छे म्हणून.
सगळ्यात शहाणी कोण आहे?
मी मांग बांधले
सगळ्यात गाढव? तू घेतलं काय, नेसली काय?
शालू नेसल्या बाई लोकाचा,
लोकाचा.
दागिना घेतला बिन भोकाचा,
हे
असा दागिना आम्ही बघितला सुद्धा नाही,
घेतला सुद्धा नाही,
माझी तुझ्या नवऱ्याना नाही, तुझ्या ग
घेतला नाही.
बघितला नाही.
पुरीवा तुमच्या ग
ऐपत नव्हती ग
असा दागिना तरी कोणता?
नवऱ्याच्या नावानं बाय माणूस कंपळाला काय लावती बाई?
बाई
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपळाला काय लावती?
काय
आता माझ्या लक्षात आलं.
वा वा, याला म्हणत्या हुशार गवळण.
गवळण
खूप लांब आलो, खूप रेडगाव
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय माणूस काय लावती?
आता माझ्या लक्षात आलं.
एक काम कर, इकडं दिवस कोणी कोण उगत, इकडं कोंबडा गागल्यावर सांग.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय माणूस काय लावती? तांबडं फुटल्या होत नाही सांगायची.
नवऱ्याच्या नावानं बाई माणूस कंपाळाला काय लावती?
नावानं बाय माणूस काय?
सफरचंद.
सफरचंद. अगं आदरची गदर झाली, खाऊ खाऊ डिअर फुट आली, म्हण सफरचंद लायती.
नवऱ्याच्या नावानं लावलं कुंकुबाई, त्या कुंकाला भोसक नाही ना त्या बाई.
त्या बाई
आताच्या मुली काय करतात मावश्या, त्या बाजारात जाता टिकल्याचं पाकिट घेता बाई.
काय करता?
बाई
अग टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातून भुकली ग.
उकली
नवऱ्याच्या नावानं असं कुंकू लावलं पाहिजे.
असा कुंकू लावला पाहिजे.
कस
9 एकर 13 गुंठे.
तुला तू वावर बांधायचे काय? वावर बांधायची तुला.
बापानं पाहिलं का 9 एकर 13 गुंठी?
अहो आज बांधलं तेच माझ्या ध्यानात आलंय.
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या,
वाल्या आल्या
कुंकावाल्या गेल्या आता टिकल्या वाल्या,
टिकल्या वाल्या आल्या
आणि बाथरूमातल्या भीती सवाशिनी झाल्या ग.
झाल्या राजी.
मावशी आत्या, तू जर कधी बाथरूमला आंघोळीला गेली,
अशी कपाळाची टिकली काढी ते आणि बाथरूमच्या भीतीला
तुला बाथरूम दिसतं का? ए बावळट,
मग ते काय?
हे जर बाथरूम असतं, याचं प्लॅस्टर केलं असतं, याला सायगल दिलं असतं, याला स्टाईल चिटकवली असती.
हा वा वा वा, सायकल सुद्धा, टाईल सुद्धा.
बाथरूम म्हणती
हो, आम्ही एवढा खर्च केलाच नाही.
मग
हे काहीतरी ठोकल्यात बांधलं आणि एक ठोकला नेमका तिरपा आला म्हणून ते तिरपच झालं.
बकलाय काय? हे बाथरूम नाही, किचन वाटा आहे.
मग हे काय एवढा झाला.